जय शिवराय मित्रांनो, मी Shivbhakt Pavan Patil पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. माझा मागील विषय होता गडकिल्ल्यांचे संवर्धन ही काळाची गरज आणि त्या विषयाला अनुसरून आपल्याला 12 जुलै 2025 रोजी एक गोड बातमी ऐकायला मिळाली. ते म्हणजे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 गडकिल्ले हे UNESCOच्या जागतिक वारसा यादीमध्ये नोंदवले गेलेले आहेत. आता हे 12 गडकिल्ले जे आहेत त्यातील महाराष्ट्रातले 11 गडकिल्ले आहेत. त्यातील पहिला जो आहे तो आपल्या राज्याची राजधानी म्हणून ओळखला जाणारा रायगड, त्यानंतर राजगड, प्रतापगड, लोहगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सल्लोर, खांदेरी आणि पन्हाळगड असे 11 गडकिल्ले हे महाराष्ट्रातले असून एक जो गडकिल्ला आहे तो तामिळनाडूमधील जंजी हा गडकिल्ला आहे. हा गडकिल्ला महाराजांनी दक्षिण मोहिमेमध्ये त्याच्यावरती विजय मिळवला होता. तर ह्या गडकिल्ल्यांचे 12 वारसा नोंदमध्ये जगाच्या पाठीवर नोंद झालेले आहे. आता या गडकिल्ल्यांचा विकास आणि याचे जे काही डागडुगीचे कामकाज आहे हे मोठ्या गतीने होऊ शकते. त्याचबरोबर त्याच्या आसपासच्या किल्ल्यांचा विकास होऊ शकतो, तिथल्या भागाचा विकास होऊ शकतो. ही खरोखर आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे आणि पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्राचा तुरा जगाच्या पाठीवर रोवला गेलेला आहे आणि तो फक्त आणि फक्त म्हणजे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशीच माहिती तुम्हाला हवी असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.